तालुक्यातील पिंपळदरी गावात गेल्या अनेक दिवसापासून खुलेआम दारूची अवैध विक्री सुरू आहे, ज्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होऊन काही महिलांना वैंधत्व प्राप्त झाले आहे. वारंवार मागणी करूनही दारूबंदी होत नसल्याने संतप्त झालेल्या गावातील महिलांनी पोलीस ठाण्यावर धडक दिली. यावेळी महिलांसह पिंपळदरी गावचे सरपंच पंडितराव मुंडे यांनी पिंपळदरी पोलिसांना निवेदन दिलं आहे. पिंपळदरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या पिंपळदरी येथे गेल्या अनेक दिवसापासून गावठी व देशी दारू खुलेआम विकली जात आहे. या धंद्यांना गावात ऊत आला आहे. अनेक कुटुंबातील कर्ता पुरुष व्यसनाधीन होत असल्याने महिलांना व लहान मुलांना त्रास होत आहे. तसेच विद्यार्थी व तरुणाई देखील दारूच्या व्यसनाला बळी पडत आहे. या अवैध धंद्याच्या विरोधात कारवाई व्हावी म्हणून गावातील महिला पोलीस ठाण्यात आल्या. पिंपळदरी येथील दारू विक्री बंद करा अशी मागणी करण्यात आली. यावेळी पिंपळदरी गावच्या महिला मोठ्या मोर्चात सहभाग नोंदवला.
की आहे का मंगल काकू बी आहे तिथं.
मला खूप त्रास आहे. एक महिना झालं कसलंच काम नाही घरात. माझं भांडं ना भांड दारूवाली पशी नेऊन ठेवलेलं आहे.
नाही, आपल्या घरचे
काहीच नाही.
तिथं पोरं
शिक्षणाचे लेकरं दहावी बारावीचे आहेत, अभ्यास नाही, शिक्षण नाही, काहीच नाही.
रात्री दोन तीन वाजेपर्यंत बसले.
काम करून घ्यायले तर दारू विकायले तर दारू प्यायला द्यायले तर
कुणालाच आम्हाला शेजाऱ्याला झोप होत नाही.
खिशात बाटल्या घेऊन शाळेत म्हणायचं.
बाटल्या.
मी कामाला म्हणायचं, नवरे गावात मुतार पिऊन गावात.
हम्म पोलीस स्टेशन मध्ये दोन तीन वेळेस मी तक्रार केली, काहीच झालं नाही. लय वेळेस मी लेकराला घेऊन देखील आलेली आहे, काय झालं नाही.
हो का हातानं काही करायना. मला तर परवा दिवशी मारले.
लहान लहान लेकर घेऊन मी काम करते म्हणायचं.
बुक्याच घातल्या तुझं.
काय करावं?
दररोज संध्याकाळी पिऊन
विलाज नाही, आता काय करावं. लेकरं देखील म्हणतात, मम्मी चल औषध द्या आम्हाला आणून, औषध पेतात आम्ही. माझे लेकरं म्हणते दहावी बारावीचे आहेत, चल मम्मी म्हणते.
तरी पोलीस काही करणार.
तर पोलीस स्टेशनला किती वेळेस आले मी, काहीच केलं नाही. लेकराला घेऊन पण आले, दुपारपर्यंत बसले, दोन अडीच वाजेपर्यंत बसले, काहीच झालं नाही. काय करावं म्हणते तर काय करीना जाय तर विलाज काहीतरी करा, नाही तर आम्ही इथे येऊन उपोषणला बसणार आहे.
म्हणायचं घरातल्या राशन
उपाशी तापाशी लेकरं बाळा घेऊन इथंच बसणार आहे.
मी गरीब आहे म्हणायचं मला. हा, मग त्याला तिला तिला त्रास आहे.
माझं नाव रुक्मिणी दीपक मुंडे.
नाही, तुम्हाला त्रास आहे तर.
गावाचे नाव.
गावाचं नाव पिंपळदरी, तालुका गंगाखेड. आम्हाला दररोज अ, दारूचा त्रास, दररोज संध्याकाळी स्वयंपाक केलेला टाकून द्यावा लागतो. आणि दररोज अ, गावामध्ये पोलीस स्टेशन असून सुद्धा दररोज पिऊन फिरतात. आणि एक चक्कर पोलिसांनी दोन तीन चक्कर जर घातल्या तर जे पिणारा माणूस आहे त्याच्याकडून नाव विचारून घेतलं तर हे महिलांना त्रास होणार नाही. असा एवढा अत्याचार दररोज, अत्याचार दररोज दररोज म्हणजे काय, दररोजच्या दिवसाला आम्हाला अत्याचार आहे.
येणारे
नाव सांगा आधी.
गवळणबाई ज्ञानोबा मुंडे, राहणार पिंपळदरी. पिंपळदरीला ठाणा असून दारू बंदी करण्यात होत नाही.
तुमच्या सुनाला काही त्रास आहे ते सांग.
आणि आमच्या सुनाला तीन दिवस झालं मुलगा दारू पिऊन फुल आहे. ग- आठवा महिना चालू आहे. लाता घातल्या अंगावर, लाल कपडा चाललाय.
तरी बी गावात दारू बंद करीत.
तरी बी गावातली दारू बंद होईनाय आणि पोलीस चक्कर घालणार, काही घालणार, काही नाही.
आम्ही पोलीस स्टेशनमध्येच आहोत.
गावाला पोलीस स्टेशन असताना
हप्ते चालू आहे तरी
हप्ते
काय उपयोग आहे?
बंद करत
हप्ते चालू आहे तर हे गावातली दारू बंद होली पाहिजे.
मुंडे, सरपंच पंडिता गोविंदराव मुंडे, पिंपळ.
कोंडी बसली.
दोन्ही द्या, दोन्ही.
आपल्या पोलीस स्टेशन दोन हजारपासून तया सुरू झालेलं आहे. दोन हजारपासून आपल्याला बरीचशी निवेदनं देण्यात आली दारू बंद करा म्हणून, परंतु अद्यापपर्यंत या गावातली दारू बंद केलेली नाही. त्यामुळं इतकी दारू बकळलेली आहे की माणसांना किंवा स्त्रियांना रस्त्यानं देखील जाता येत नाही. रस्त्याला देखील बायांना जातेवर त्रास होतो आहे आणि जे शासकीय प्रॉपर्टी आहे त्या शासकीय प्रॉपर्टीची देखील नासधूस करतात, नळे पडतात, लोकांना पाणी बंद केलं जातं आहे. अशा प्रकारचे सगळे पिणारे लोक इतके गावात त्रास दिलेले आहेत. आम्ही याच्या अगोदरही आपल्याला प्रत्यक्षात येऊन या ठिकाणी पत्रकारासहित सोबत पत्रकार देखील होते, त्यावेळेला आम्ही तो आपल्याकडे निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनातून आपण दारू बंद करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही करतोच अशा प्रकारचं दिलेलं आहे म्हणून आम्ही वापस गेलेलो आहोत. आज ते या बाया माझ्यासोबत म्हणजे या बायासमोर एक स्वतः आलेल्या आहेत आणि त्यांनी मला बोलून घेतले की आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, तुम्हाला येणं भाग आहे. त्यावेळेस मी इथं आलेलो आहे. त्या प्रत्यक्षात बाया इतक्या कंटाळल्या आहेत की त्यांनी आत्महत्या करण्याच्या तिथपर्यंत गेलेलं आहे. तरी कृपया आपल्याला आम्ही हे निवेदन देत आहोत. त्यावर विक्री करणाऱ्यांची नावं देखील दिली आहेत आणि त्यानंतर सोबत या बाया आहेत, त्या ज्या महिला मोर्चा घेऊन आलेल्या आहेत त्या मोर्चाच्या बायाची देखील सह्या वगैरे घेऊन आपल्याकडे निवेदन सादर करत आहोत. यापुढे कसल्याही प्रकारची दारू पिंपळदरी या ठिकाणी म्हणजे बंद झा बंद झाली पाहिजे, व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. कृपया आपण रात्री बऱ्याचशा ठिकाणी टोळके मग ती हौदावर असो, बाया जिथं पाणी भरतात त्या ठिकाणी रात्रीच्याला देखील टोळके बसून दारू पितात आणि दुकानदाराजवळ ग्लास उपलब्ध आहे, पाणी उपलब्ध आहे, दारूच्या बाटल्या उपलब्ध आहे, त्यामुळं त्यांना दुसरीकडे जाण्याची गरज पडत नाही. आणि म्हणून आपण दारूच्या संदर्भामध्ये योग्य अशा प्रकारचा निर्णय घेऊन गावातली दारू बंद करावी असं महिलांचं म्हणणं आहे. त्यासोबतच आम्हा सर्वांचं गावातल्यांचं देखील म्हणणं आहे.
दुकानं सध्या चेक केले.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.